नमस्कार नमस्कार नमस्कार.
वा.
विशाखा सुभेदार तुम्हा सगळ्यांचं खूप खूप हार्दिक स्वागत करते आणि नाविन्य मंच आयोजित गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
वा.
बरं का, आजच्या कार्यक्रमाचं नाव आहे,
आ
आजच्या कार्यक्रमाचं नाव आहे अंशुमन विचारे नाईट.
ओहो.
हां, तर अंशुमन विचारे यांना मी म्हणजे कसं या कार्यक्रमाच्या दरम्यान बरं का अनेक कार्यक्रमांची रेलचेल आहे, जसजसा वेळ येईल तसतसं तुम्हाला कळेलच. तर तर तत्पूर्वी मी आपल्या प्रमुख पाहुण्यांना रंगमंचावर आमंत्रित करते, पण तत्पूर्वी माझी एक छोटीशी कविता
वा वा.
बरं का. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कवितेचे बरं का बोल असे आहेत. एक होता मोदक,
आहा.
एक होता मोदक, लाडूला म्हणाला ए मी तुझा भाऊ.
आहा.
एक होता मोदक, लाडूला म्हणाला ए मी तुझा भाऊ. गणराय आले धावत, म्हणाले ए मी तुम्हा दोघांना खाऊ.
आहा. क्या बात है.
सुंदरशा अशा छोट्याशा कवितेनंतर बरं का मी आता आपल्या प्रमुख पाहुण्यांना रंगमंचावर आमंत्रित करते, पण तत्पूर्वी बरं का
वा.
तत्पूर्वी बरं का मंडळी एकदा गणरायाच्या नावाचा जयघोष, गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
वा वा, काय प्रसन्न वाटलं नाही का. आता मी रंगमंचावर आमंत्रित करते आपले आजचे प्रमुख पाहुणे अंशुमन विचारेजी यांना. जोरदार टाळ्या. अहो विचारे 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 या, मी दोनदा पुकार केलं.
अहो नाही, ते दोनदा तुम्ही पोपट केलात ना, म्हटलं आता तुमचं होऊन जाऊ दे सगळं, मगच येतो ना.
अगं बाई हो का, या ना या, सॉरी हा, माझं लक्ष नव्हतं, सॉरी सॉरी.
हो नाही, नमस्कार. हा नमस्कार.
तर मंडळी नाविन्य मंच आयोजित,
ऐका ना, ते नाविन्य असेल, नाविन्य असं कसं असेल नाही का?
नाही नाही ते की नाही नाविन्यच आहे, हेच आमचं नाविन्य आहे बरं का.
अच्छा अच्छा, क्या
प्रमाण भाषेत आम्ही बहुबोलीचा वापर करतो. बहुबोली बरं का, बाहुबली नाही. तुम्हाला आपलं बाहुबली वाटेल, गंमत गेली.
हो नाही, असं असं
तर आम्ही असा वापर करतो.
हो.
तर नाविन्य कलामंच आयोजित या अंशुमन विचारे यांचा सत्कार करण्यासाठी मी नाविन्य मंचाच्या ज्या सर्वेसर्वा आहेत विशाखाताई सुभेदार यांना मी मंचावर आमंत्रित करते की त्यांनी यांचा स्वा स्वागत करावं.
अच्छा, तुम्ही स्वतःच स्वतःला बोलवताय का?
विशाखा, एक मिनिट हा, विशाखाताई कृपया रंगमंचावर या, यांचं स्वागत.
अच्छा अच्छा.
हे देऊ मी यांना विशाखाताई.
हे घ्या. तुम्ही इथपर्यंत आलात, तुमचे खरंच खरंच धन्यवाद.
Thank you.
तुम्ही खरंच मला यांच्या स्वागत करण्याची संधी दिली याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार. येऊ मी आता? हो हो विशाखाताई तुम्ही या. Thank you. चला विशाखाताई, हा काही म्हणालात का? नाही, मी म्हटलं विशाखाताई तुम्ही पहिल्या रांगेत तुमची जागा ठेवली आहे, तुम्ही तिथे जाऊन बसा. हो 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 हो.
ऐका ना, याच्यामध्ये स्किट संपेल आपलं सगळं, एक पात्री चाललं, मी पण आहे त्याच्यामध्ये.
नाही नाही करणार.
मी काय म्हणतो, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया का?
अगं बाई हो हो, आता आपण ताबडतोब कार्यक्रमाला सुरुवात करूया बरं का.
हां,
हे बघा इथे तुमचं सगळी व्यवस्था केलेली आहे.
हो हो.
हा तुमचा बॅनर आहे, इथे तुमचं बस्तान मांडा.
हे हे काय लिहिलंय? अंशुमन विचारे तीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये नाईट फक्त.
काय काय
हे काय आहे म्हणजे मला कळलं नाही.
काय आहे हा की नाही देणगी दाखल कार्यक्रम आहे की नाही?
हां,
मग स्वखुशीने कुणाला देणगी द्यायची असेल तर तीनशे पन्नास रुपयाच्या वर द्यावी असं आम्ही जाहीरपणे लोकांना सांगितलेलं आहे, त्यामुळे तीनशे पन्नास रुपये.
अहो अहो पण असं काय करताय ते?
हो
त्यामुळे सगळ्यांना कळतं ना की माझी नाईट तीनशे पन्नास आहे फक्त म्हणून.
असू द्या.
अहो असू दे का, असं काय म्हणता तुम्ही? एक तर लोकांना, बऱ्याच लोकांना नाईट म्हणजे मानधन हेच माहिती नाहीये. माझ्याबद्दल गैरसमज निर्माण होतील ना. तीनशे पन्नास साठी बरंच फोन येतील माझी. जाऊ दे, मी काय नाही. हा काय नाही.
बरं, आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हो हो.
हा तर मंडळी बघा, हा कार्यक्रमाला सुरुवात होते. टाळ्या.
<laughs> रसिका हो नमस्कार. गणरायाच्या चरणी वंदन करून मी कार्यक्रमाला सुरुवात करतो.
वा,
आज माझ्या कार्यक्रमात माझ्या साथीला आहेत हा
एक मिनिट, ए साथीदारांचं पाकिट ठरलं नव्हतं बरं?
नाही ते ठीक आहे.
नाही नाही, तुम्ही याबद्दल काही बोलला नाही.
नाही नाही काळजी करू नका, ते ते मी बघतो.
नाही मग नंतर तुम्ही माझ्या अंगावर याल, मी नाही पैसे माझ्या कन्वर्टीला नाही पैसे सांगले.
नाही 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 काय नाही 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 don't worry, don't काय काळजी करू नका, काळजी करू नका.
मग त्यांचा नाश्ता वगैरे मी सांगितलेलं नाहीये बरं.
हां ठीक आहे, ठीक आहे. सुरू करू का?
हो हो, तुमच्या मैफिलीला सुरुवात करा.
आ,
वा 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 वा, माशाअल्लाह माशाअल्लाह, बहुत खूब बहुत खूब बहुत.
ऐका ऐका ना, ऐका ना ताई, ताई अजून नाही सुरू झालंच नाही, अजून सुरू व्हायचंय माझं, सुरू व्हायचंय.
व्हायचं.
तेच म्हणजे ते जे काही तुम्ही सुरुवात केला अप्रतिम.
नाही नाही मी आवाज तापवतोय.
हो, मी लोकांना तापवते. टाळ्या.
आ
काय काय हा काय ए जरा गाडीची अनाउन्समेंट करा, मध्येच पार्किंग करून ठेवली कोणीतरी, जरा नंबर जरा वाचा.
आ ऐका ना, हे तुम्ही पण गाण्यांच्या मध्ये तुम्ही करा ना.
हो,
मी गायक आहे, मी असं अनाउन्समेंट करायला काय?
अहो तुमच्या एवढ्या सुरांमध्ये माझा कुठे बेसूर आवाज, अनाऊन्स करून टाका. हे बघा पटकन वाचा हा नंबर.
ऐका ना, सगळं विचित्र.
कोणी मूर्खासारखी मध्येच गाडी लोकांचा उगाच खोळंबा होतोय नाही का? अगदी वेडे असतात लोक, तुम्हाला सांगते. करा पार्किंगचं तेवढं सांगू टाका.
हॅलो रसिकाने एक नम्र विनंती.
M H zero two B twenty three ही गाडी कोणाची असेल त्यांनी जरा गाडी हलवावी.
कोणाची आहे बघा, नंबर परत सांगा.
M H zero two B twenty three हे जी,
हे बघा बी ट्वेंटी वन. अय्या माझीच आहे.
अहो तुमची गाडी तुम्ही हे मलाच
मारो एक तर त्यांना सांगा कार्यक्रम संपल्याशिवाय मी गाडी बिडी काढणार नाही मधली. हा सांगून ठेवा त्यांना, नाही काढणार म्हणा, काही करायचं ते करून घ्या. हा ठणकावून सांगा,
हां ते ते गाडी गाडी काढणार नाही आहेत. हां त्या ठणकावून गाडी काढणार नाही आहेत. आम्ही नाही काय मरतो होतो, मी सुरू करतो, सुरू करतो ना, असं काय काहीच सुरू झालेलं नाही अजून.
नाही काढणार म्हणा. हा करा सुरू.
उगाच आपलं मध्येच गाडीचं काढलं तुम्ही.
सारखी जळली माझ्या गाडीचा प्रॉब्लेम आहे या लोकांना.
हां सुरू करतो.
सारखं आपल्या गाडी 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 मला अजिबात पटत नाही या लोकांना ना.
हो हो हा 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 ऐका ऐका ना, ऐका ऐका ताई, ताई
हॉलवाल्यांचा ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, सतत गाडी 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 गाडी. माझी बिचारी कोपऱ्यात लावलेली गाडी ह्यांना त्रास होतो सारखा आपला गाडी गाडी.
ऐका ना ताई, झालं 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 गाडीचं झालं, आता आपण सुरू करतो.
हो हो मनस्ताप होतो मला
हो बरोबर बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. आ
सारखी मेली गाडी गाडी खुपते या लोकांना, नुसते टवळे मेली.
हा बरोबर आहे. हा हा
एवढी सोन्यासारखी गाडी बघवत नाही मेला ना, सारखं गाडी गाडी गाडी.
आ ऐका ना हो, ऐका ना, मला सुरू तर करू दे ना, कशाला सारखं गाडीचं करताय तुम्ही?
मला एक गाडी
माझी गाण्याची गाडी पुढे जात नाहीये. तुम्ही प्लीज आपण गाण्याचा आस्वाद घेऊ ना, लोक बसले. ते नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्व. ऐका ना हो, ऐका हो, ऐका ना हो, हो हो ऐका ना बाई, हो विशाखाती आई ते वाजवायला आहे, याला मी पैसे देणार नका ना, मध्ये सगळं ताल बिघडतोय हो, बेताल होतंय गाणं सगळं, प्लीज समजून घ्या ना.
अहो नाही मी अहो मी अहो मी ताल धरलाय. हो का? सॉरी, क्षमस्व. हा वाजवा
जर पाणी द्या मला प्यायला. मी का हो ऐका ना, काय होतंय माहिती का, खूप असं आस्वाद घेता येत नाही यामध्ये.
सारखं. मी इथेच ठेवते. हा तांब्या घ्या तुम्ही.
हरकत नाही. काय असं काय होतं माहिती का, म्हणजे सूर लागतो ना. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे.
पैंजण पैंजण कोणाचं पडलं इकडे? हे पैंजण, एक मिनिट, पैंजण पैंजण कोणाचं पडलंय का हे बघा.
नको देवराया. अहो तुमचं काय मध्येच चाललंय, मध्येच काय पैंजण आहे हे?
अहो नाही, कसं बाईचं पैंजण आहे ना, चारित्र्यावर संशय येतो लगेच.
गाणं बरोबर झालं तर गायकावर संशय येतो ना, असं काय करताय?
नाही नाही, पैंजण द्या. पैंजण कोणाचं तुम्ही गाता गाता सांगा ना त्यांना.
असं कसं सांगणार मी तुम
हे बघा ना पैंजण, पैंजण आहे का कोणाचं पैंजण?
पैंजण कुणाचे पडले ते बघा, पैंजण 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 कुणाचे मर्देच पैंजण ते काय काय चालू तुमचं इथे?
वा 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 वा
मला गाता येत नाही हो, मला गा- गाता येत नाही हो. हे मध्येच पैंजण तुम्ही.
अहो नाही, कसं कोणा महत्वाचं विचारायचं असेल सोना बिनाचं.
अहो मग ते- ते- तिने शोधायचं ना माझ्या मग.
बरं ऐका, कोणाचा पैंजण आहे बघा, ओळख पटवून घ्या बरं का, पैंजण माझ्याकडे आहे. हा, गाण्याला सुरुवात करा तुम्ही, करा.
गाणं गाणं विसरलो. काय गाणं होतं रे माझं
ए, हरिणीचे पाडस आहे,
तुम्हाला माहिती आहे?
हरिणीचे पाडस मला माहिती आहे, गा तुम्ही.
हा. हम्म, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा, हरिणीचे पाडस.
वा वा वा. ऐका ऐका, सावध.
हरिणीचे पाडस हे कांगारू खाली बस ग, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, व्याघ्र धरियेले, व्याघ्र धरी.
बिशी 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 आठ आठ बिशी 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 आठ वाजता डोक्याला फोन
ऐका ना, मी काय म्हणतो, काय ते ठरवा ना, काय करायचं नक्की. का हे मध्ये मध्ये का सुद्धा डिस्टर्ब करताय?
नाही. काय आहे, या कार्यक्रमाच्या दरम्यान ना भिशी फोडायचं ठरलं होतं आठ वाजता.
आपण दरम्यान ना माझा कार्यक्रम तर होऊ दे ना.
नाही, आठ वाजता भिशी, ते सांगते बायकांना आठ वाजता भिशी फोडूया असं.
आपण आठ आता वाजले, कसं काय पिशे
वाजली? ओ मग चला चला, भिशी फोडायची वेळ झाली, चला चला.
आता कसे पिशे फोडणार ना असं ना.
अहो नाही नाही, कसं आहे, नाही नाही तुम्ही अहो असं कसं पेमेंट घेतल्याशिवाय जाणार का?
हा माझा कार्यक्रम ऐका ना, मी ऐका ना, मी आम्ही निघून जाईन, मला लक्षात ठेव, खूप होतंय. हा ते पेमेंट आहे ना, पेमेंट पेमेंट बरोबर.
हा, आपण भिशीचा कार्यक्रम करूया.
ऐक नको, ऐका ना, खूप त्रास होतो.
ऐका बघा बघा, मगाशी तुम्ही पैजण असं गाता गाता दाखवलं की नाही, तसं आपण पटकन भिशी फोडून घेऊया.
हा ते चुकून झालं होते.
ऐका, पटकन भिशीचं हे बघा, चिठ्ठी काढा, नाव सांगा, गाण्यात कार्यक्रम होऊन जाईल, तुमचं गाणं थांबणार नाही, शपथ माझी.
नाही होतो.
चला भिशी फोडूया, चला या.
हा कुठं हो तुम्ही?
हे हरिणीचे पाडस.
हा. हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा, हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा, बायो नारकर, बायो नारकर, बायो नारकर कोण?
हो
बायो नारकर.
बायोनारकर भिशी लागली, आली ग बायो, भिशी लागली, भिशी भिशी भिशी.
हा हरिणीचे पाडस व्याघ्र धरिये. ऐका हो, काय करता, ऐका ना हो, एक सेकंड हो, काय ऐका हो, हलवता कशाला प्रभू?
नमस्कार नमस्कार. अ, तुम्ही माझी भिशीसाठी अ, निवड करून तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि अ, हे जे आहेत अ, अंशुमन अंशुमन विचारे तीनशे रुपये पन्नास, एक मिनिट हो, तीनशे पन्नास रुपये नाईट फक्त, यांचे सुद्धा मी धन्यवाद मानते.
ऐका ते नका वाचून, ऐका ना मी काय म्हणतो.
ते मनापासून.
हे हे चेक घे बायो, घे चेक. वा वा, अभिनंदन बायो.
Thank
वा वा, ये या, शाबास.
ऐका ना, ऐका ना,
चला अभिषेकचा कार्यक्रम, गाणं सुरुवात करा.
तुमचं सगळं झालंय का हो? मला काहीच करताय, लोकांना आस्वाद घेता येत नाहीये. प्लीज.
हो देणार ना, तुम्ही आस्वाद दिला तर आलेला आहात आणि पेमेंट तयार आहे बरं का. हा चला गाणं सुरुवात करा.
आहे पेमेंट आहे, आहे ना पेमेंट?
या.
नाही काय पेमेंट
नाही नाही, व्यवस्थित होणार आहे. कोऱ्या कोऱ्या नोटा भरायला घेतले.
ते असं काय कुठे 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 हो तुम्ही?
हरिणीचे पाडस.
तिकडेच आहे तुम्ही. हा चला. हरिणीचे पाडस कांगारू मधून गेले, कुठे आलो मी रे वाचवत देवा.
यात्रेचे पैसे द्यायचे राहिलेत बरं का.
हरिणीचे पाडस व्याघ्र गेले,
अष्टविनायक यात्रेचे पैसे राहिले ज्याचे ज्याचे, त्यांनी मला आणून द्यावे इथे रंगमंचावर. मी इथे उभी आहे बरं का.
व्याघ्र धरी हरिणीचे.
मला यात्रेचं कॅन्सल नका करू, मी आधीच सांगते. मी लिस्ट वाचून दाखवते, त्याप्रमाणे मला पैसे.
अहो कशाला लिस्ट वाचताय तुम्ही? कशाला लिस्ट वाचताय? मी गाणं चालू आहे, कशाला लिस्ट वाचताय तुम्ही मध्ये?
अहो तुम्ही मध्ये मध्ये लिस्ट वाचा नाही.
अशी कशी वाचणार मी गाणं?
ठीक आहे.
लिस्ट कुठला?
अहो तुम्ही वाचा हो, मी सांगते तुम्हाला, वाचा.
ऐका ना, नाही हो ऐका, तुझ्या पाया.
अहो वाचा हो तुम्ही,
अहो लोकांचा आस्वाद चालू आहे, मस्त घेणार गाणं.
मी तुम्हाला सांगते ना, वाचा. हा गाण्यात पेमेंट तयार आहे बरं का.
आवा हा पेमेंट आहे आपलं, ते ॲक्च्युली सगळं भरलं सगळं. हां कुठे हो तुम्ही?
हरिणीचे पाडस.
तिथेच आहे तुम्ही कधीपासून.
या.
हरिणीचे पाडस व्याघ्र धरी येले, मज लागी बाबू त्या बाबू माने एकशे पन्नास रुपये, मज लागी जाहले तैसे देवा.
ए
नीतू सुरू एकशे वीस रुपये. हरिणीचे पारस व्याघ्र धरिये राजू माने दोनशे रुपये. मक्त लाहले तैसे देवा दशरथ पाटील एकशे सत्तर रुपये. हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले भाई मोरे दोनशे देऊन टाका देवा, भाई मोरे दोनशे.
अरे अरे
काय माझे किती बाकी आहेत? दोनशे बाकी आहेत.
ऐका मी त्यांनी
माझे दोनशे रुपये बाकी आहेत. माझे दोनशे रुपये बाकी आहेत काय?
अरे
दिलं मग तेच बोललो मी. मला काय माहिती कोणाचे किती बाकी ते.
अरे ती काय पण बोलेल, तू कशाला वाचला?
ऐका ना, अहो ऐका ना, हो तुम्ही सांगा ना, तुम्ही ते दिलेलं मी वाचलं ते. हो सांगा ना, मग तुमची चूक सांगा ना मला.
पण तू तू तुम्ही तरी काय विचारायचं, तुम्ही जरा कन्फर्म करून मग वाचायचं ना, असं कसं वाचून टाकलं तुम्ही?
हो कन्फर्म म्हणजे काय मध्ये मध्ये तुम्ही आता मी कन्फर्म करू.
नाही ऍक्च्युली अहो मारू नका.
ऐका
माझे दोनशे कसे काय?
मला माहिती हो, अहो मला माहिती, मी तुमच्या
माझे दोनशे नाही आहेत.
नाही
मारे तुला
ऐका ना, मी मी काय
नाही अहो अहो सॉरी म्हणून टाका ना, सॉरी म्हणून.
सॉरी सॉरी.
सॉरी नाही, तू आता माझा सगळा खर्च तू करायचा, माझ्या घरच्यांचा पण.
हा मी पुढच्या वर्षीचं पण वर्गणी पडतो, सगळं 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 करतो.
आता दे हजार रुपये.
अरे
अहो माझे नाईट साडेतीनशे रुपये होते, कुठे हजार रुपये देतो मला मी.
तू आपलं ह्याला सांगून ठेवा.
मी खात्यावर जमा करते त्यांच्या.
हा मग किती? हा पन्नास रुपये फक्त, पन्नास.
सॉरी हा, सॉरी.
त्याच्या पाया पडता तुम्ही, ते माती खाली त्याच्या पाया पडता तुम्ही.
बसा, झाला तेवढा तमाशा पुरे, आता चला पुढे.
तुमच्या
हो बाज बाज सॉरी.
नको देवराया अंत आता पाहू, मार ह्या कांगारूला कुठून तरी देवा. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे.
ए बबन्या, ऐका, जा घरी जाऊन झोपा जा.
नको देवरा.
काकड आरतीला उठायची, जाऊन झोपा.
अहो काय चाललंय बाई तुमचं? मला एक गाणं धड बोलून देत नाही काय? एक मला
अहो नाही, पोरांना सांगते काकड आरतीला उठायचं आहे ना.
काकडात काय मी ते कुरकुरतोय काय काय गाणं बोलतोय माझं.
अहो असं नाही, पोरांना सांगितलं नाही तर काकड आरती टळून जायची ना आमची.
आपण काकडाती महत्वाची की गाणं महत्वाचं? आता कार्यक्रम माझा ठेवलाय ना तुम्ही.
अहो नाहीतरी पोरं आळस देत बसली आहेत मेली, त्यांना काय कळते गाण्यातलं.
ऐका ना, ऐका ना, माझा कार्यक्रम फसेल हो सगळा. ऐका
हो नाही नाही, काही फसणार नाही. वार्षिक अहवालात आपण तुझे फोटो टाकू ना, असं कसं फसेल?
हा तुम्ही करू नका माझं सगळी.
नाही फसणार, मी आहे ना. अहो, ए संपत जा, मेल्याचं काही संपत नाही गाणं. जा तू आपलं जेवून घे, जा जेवून जा पोरांनो.
ऐका बर हा बाकी बस.
हा गा गा.
हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा.
ज्योती, जेवणाच्या रांगा लावल्या जा. रसमलाई तुला आवडते ना?
हरिणीचे पाडस व्याघ्र धरियेले.
हा जा जा, रांगा लाव जा. मग परत भांडू नको अशी जेवण संपलं म्हणून, आधीच सांगून ठेवतो तुला. हा हा हा
हे तू कुठे चाललाय? तू कुठे चालला? तू कुठे चाललायस?
चला लवकर, संपेल रसमलाई.
अरे हे कार्यक्रम आपला.
अहो हे रोजचं आहे, जेवायला नाही मिळत, राहू दे.
अरे ऐक ना, हे हा गेला. ऐका ना, अहो तुम्ही कशाला अनाउन्समेंट केली?
तुम्ही पण जा जेवून घ्या.
ऐका ना.
आणि एक मिनिट, हे बघा तुमची बिदागी तयार आहे, काळजी करू नका. ग ग ग ग हे घ्या, हे घ्या अडीच हजार रुपये आठाण्याचे डॉलर भरलेत त्याच्यात, बरं का?
अरे आठवण्याचं?
हा?
अहो एक डॉलर म्हणजे एकशे चाळीस आठवण येतो. आठवण्या डॉलर नसतो. असं काय करा तुम्ही? काय नक्की भरला याच्यामध्ये?
आहे की नाही नाविन्य? आता तुम्ही बघा, आता तुम्ही मोजत बसू नका बरं.
नाविन्य कसलं हे काय?
चला जेवणाच्या रांगा लावल्या, जेवण संपून जाईल.
ऐका ना, माझा माझा अहो आजोती आहे ऑडियन्स.
चला चला रसमलाई खायला चला चला चला. ए ज्योती चल ग, बापण्या उठ पोरांनो, कार्यक्रम संपला, चला चला.
ऐका ना, कार्यक्रम होता ना हरिणीचे मर्दी जायला हरिणीचे पाच. ऐका ना, रस रस ऐका ना, माझा रसमलाई.
ये बात.